सौ शोभाताई रमेश कदम, राहणार धर्मापुरी. आपण एक आज्ञाधारक कन्या, उत्तम गृहिणी, सुविद्य पत्नी आणि सुसंस्कारी माता, तसेच सामाजिक बांधिलकीचे भान ठेवून सतत प्रामाणिकपणे कार्यरत असणाऱ्या अंगणवाडी कार्यकर्त्या म्हणून प्रत्येक भूमिकेत पुरेपूर यशस्वी ठरले आहात. आज आपल्या 50व्या वाढदिवसानिमित्त आपणास अनेक हार्दिक शुभेच्छा. आयुष्याच्या नव्या पर्वाची आता सुरुवात होत आहे. आपणास उत्तम आरोग्य लाभो, आपले सर्व मनोगत पूर्ण होवोत ही परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. या 50 वर्षात एक स्त्री म्हणून खूप काही आपण अनुभवले, सोशिकपणे सहन केले, स्वतःच स्वतःला सावरत लेकरांना देखील सावरले. आपणच आपल्या मनाला खूप वेळा समजावले, जातील हे दिवस आणि उगवेल उद्याची नवी पहाट. या आशेवर जगण्याच्या संघर्षाशी दोन हात केले. सगळ्या दिखाऊ नात्यांच्या पाशात असूनसुद्धा कधी मनाचा एकटेपणा जाणवू दिला नाही. सगळ्या जबाबदाऱ्या निभावताना मनाची घुसमट कधी मोकळेपणाने व्यक्तच करता आली नाही. पण समजवायचे तरी कुणी कुणाला, हा प्रश्न बाजूला ठेवून स्वतःच स्वतःचा आधार बनत लेकरांना प्रकाश किरणांची वाट दाखवली. हे प्रत्येक स्त्रीच्या बाबतीत वाट्याला आलेलं ओझंच आहे. आपलं एकटेपण कुणालाही जाणवू द्यायचं नाही, पण त्यातून पुन्हा उभारी बांधायची, पदर खोचून नव्या आव्हानाला सामोरं जायचं. आपली यातून शेवटच्या श्वासापर्यंत सुटका नाही. असो, आता थोडं तरी स्वतःसाठी जगा, थोडा स्वतःसाठी वेळ काढा, आरोग्य सांभाळा. नव्या पर्वाची सुरुवात तुमच्यासाठी आनंददायी ठरो. तुम्हाला अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. संत तुकाराम महाराजांनी म्हटले आहे की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आणि खरोखर आजच्या या कार्यक्रमातून हे दिसून येते की तुमच्या मुलांना तुमच्या कष्टाची जाणीव आहे आणि आजच्या या 50व्या वाढदिवसाचं हे तुमच्यासाठी सगळ्यात मोठं गिफ्ट आहे. धन्यवाद.
माता, वडील मंडळी आणि भजनी मंडळी यांना सर्वांना माझा नमस्कार. खरं तर हे सगळ्यांच्या सहकार्यानंच कार्यक्रम पार पडला आहे. माझ्या एकटीने अगर माझ्या बहिणीच्या याच्याने नसतं, सगळ्यांचं सहकार्य खूप असं म्हणजे मन अपेक्षेपेक्षाही छान सहकार्य लाभलं सगळ्यांचं, सगळ्यांनी. आणि सरप्राईज होतं त्यामुळे सगळ्यांनी जसं आम्ही सांगितलं तसं कुणालाही न कळू देता असं उत्तमरित्या आमच्या वहिनी असू द्या, आमच्या काकू असू द्या, अगर माझे भाऊ असू द्या, सगळ्यांनी खूप चांगल्या प्रकारे मला सहकार्य केलं. आणि आई वडील या शब्दाचा अर्थ हे शब्दात सांगणं शक्यच नाही, तरीही मी सांगते छोट्या ह्याच्यात. आई म्हणजे आपलं शरीर, मेंदू जरी असला तरी वडील हा पाठीचा भक्कम कणा असतो. त्यांना कधीच आयुष्यात विसरू नका. आणि प्रत्येकच आई वडिलाला परिस्थिती कशी असू द्या आई वडिलाची, पण प्रत्येक आई वडील आपल्या मुलाला चांगलंच देण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे त्यांचं मन कधीच दुखवू नका. आणि मी पण एक आई आहे. आई वडिलांचं स्वप्न एकच असतं की जे आपल्याला मिळालं नाही ते आपल्या मुलाला मिळालंच पाहिजे. त्यासाठी फक्त आई वडिलाचं मन कधी कोणी दुखवू नका. आणि जरी असा हे कार्यक्रम वगैरे नाही करता आला तर त्यांचं मन दुखवू नका. सगळ्यांनी आपल्या आई वडिलाची सेवा करा, दोन शब्द गोड बोला, त्यांचं मन दुखेल असं वागू नका. एवढंच माझं बोलणं आहे बस.